पोलादपूरच्या ग्रामदैवतांच्या ग्रामप्रदक्षिणेने होलिकोत्सवाचा शेवट रंगारंग. तलवारबाजी, लाठीकाठी, बनाटीसह आगीच्या गोळ्यांचीही मर्दानी खेळात समावेश. देवाचा गोंधळ, गाव बैठका अन बळीचं नैवेद्य, भैरीजोगेश्वरीचं चांगभलं. होळी पौर्णिमेच्या आधीच्या रात्री हळकुंड जमवण्यापासून सुरू झालेला होलिकोत्सव बुधवारी पोलादपूरच्या ग्रामदेवतांच्या ग्रामप्रदक्षिणेनंतर आनंद उत्साहात पूर्णत्वास गेला. मंगळवारी भैरवनाथ नगर सहाणेवर शागिर्दानी मर्दानी खेळ सादर करताना तलवारबाजी, लाठीकाठी, बनाटीसह दांडपट्टा व आगीच्या गोळ्यांचीही प्रात्यक्षिके सादर केली आहेत. बुधवारी शहराच्या विविध नगरातील भाविकांना ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ, जोगेश्वरी देवी आणि रवळनाथाच्या पालखीचे मनोभावे दर्शनासह खणा नारळाची ओटी भरून स्वागत करण्याचा उत्साह व्यक्त करता आला. पोलादपूरच्या भैरवनाथ नगर सहाणेवर गेल्या बुधवारपासून सुरू झालेल्या पोलादपूरच्या ग्रामदेवतांचा होलिकोत्सव तब्बल सातव्या दिवशी ग्रामप्रदक्षिणेनंतर का श्री काळभैरवनाथ, जोगेश्वरी देवी आणि रवळनाथ हे ग्रामदैवत पालखीतून देवस्थानामध्ये पोहोचले. सात दिवसांच्या उत्सवामध्ये उत्साह आणि भक्तिभावाचं दर्शन मोठ्या प्रमाणात दिसून येत होतं. तर सातव्या दिवशी सप्तरंगाची उधळणही रंगपंचमीच्या सणासोबत पोलादपूरकरांनी अनुभवली. मंगळवारी रात्री देवाचा गोंधळ घालण्यात आला, तसेच बळीप्रथेच्या परंपरा राखण्यात आली. यावेळी संतोष भुवड, अमोल भुवड आणि मंगेश गोरे यांच्या शागिर्दानी मर्दानी खेळ सादर करताना तलवारबाजी, लाठीकाठी, बनाटीसह दांडपट्टा व आगीच्या गोळ्याचीही प्रात्यक्षिके सादर केली. रॉकेलोतून पेटवलेले आगीचे गोळे फिरवताना चित्तथरारक शिवकालीन युद्धकलेचे प्रावीण्य अनेक तरुण तरुणी व बालकांच्या सफाईदार सादरीकरणातून दिसून येत होतं. यानंतर ग्रामप्रदक्षिणेसाठी नियोजनाची बैठक सरपंच बाबूराव महाडिक यांच्या अध्यक्षतेखाली सुरू होऊन प्रदक्षिणेचे मार्ग व व्यवस्थापन याबाबत चर्चा होऊन उपाध्यक्ष ज्ञानदेव पार्टे यांनी सर्वांना शुभेच्छा देत समारोप केला. यानंतर नैवेद्याचा लाभ पहाटे चार वाजेपर्यंत शेकडो ग्रामस्थांनी घेतला आणि पहाटे सावंतकोंड पार्टेकोंडकडे ग्रामदेवताची पालखी प्रदक्षिणेसाठी रवाना झाली.
उद्याचा तसाच पार आपण पाडालच, त्याच्यावर खात्री आहे. पण उद्याची जबाबदारी मोठी अशी असते की आपल्याबरोबर देव असतो आणि देवाची पालखी घेऊन आपण प्रत्येक वाडी वस्तीवर जात असतो. जात असताना आपल्याला वेळेचं बंधन असतं आणि ते संपूर्ण गाव आपला दिवसेंदिवस वाढत जातं पोलादपूर, तर त्याचा विस्तार नवीन वस्ती होते, त्याप्रमाणे नवीन प्रत्येकाची अपेक्षा असते. त्या ठिकाणी प्रत्येकाने जायचं म्हटल्यानंतर दरवर्षी वाढत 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 आपलं चाललेलं आहे. आपण पूर्वी साधारण आठ साडेआठला आपण देवळात.